नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळे यांचा संबंध. मंत्री धनंजय मुंडे उतरले मैदानात, राजीनाम्याबाबत काय म्हणाले? गेल्या 2 महिन्यांपासून राज्यात बीड, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे चर्चेत आहेत. संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर आरोपींना फासावर लटकवा अशी भूमिका आपण ठाम असल्याचं मंत्री धनंजय मुंडे यांनी म्हटलेली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यानंतर बीड जिल्हा राज्याच्या नकाशावर आला आहे. वाल्मिक कराड याच्यासह इतर आरोपींवर मोक्का लावण्यात आला, पण तरीही त्याला अनेक सोयीसुविधा पुरवण्यात येत असून त्यामागे धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा आरोप जिल्ह्यातील विरोधकच नाही तर सत्ताधारी करत आहेत. कृष्णा आंधळे याचे काही बरं वाईट झाल्याचा आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला होता. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा आज फैसला होणार अशी चर्चा कॅबिनेट बैठकीपूर्वी सुरू होती. त्यातच आज धनंजय मुंडे फ्रंट फूटवर आले. त्यांनी रोखठोक उत्तर देताना सांगितलंय, संदीप क्षीरसागर यांच्या आरोपावर धनंजय मुंडे यांनी खरमरीत प्रतिक्रिया दिली आहे. कदाचित संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळे हे संपर्कात असतील, त्यांचे संबंध असतील, त्यामुळे संदीप क्षीरसागर यांना आंधळेविषयी अधिक माहिती असेल असा टोला धनंजय मुंडे यांनी लावला आहे. आज मंत्रिमंडळ बैठक झाली आणि या बैठकीसाठी मुंडे येथे येतील की नाही असा सवाल करण्यात येत होता. दरम्यान या बैठकीला मुंडे हजर झाले आहेत आणि बैठकीनंतर त्यांनी माध्यमांशी संवादही साधला आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.